होत असेल तर या महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना या लावणीमध्ये घडत आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्या पिढेतेला न्याय देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आयोजन आहे का चार तारखेला ही घटना घडली आहे चार तारखेपासून या केस पोलीस स्टेशनला या गुन्ह्याचा एफ दाखल आहे आणि त्या एफ आर एफ आर पंचवीस यानुसार या गुन्हा दाखल असून त्याच्यामध्ये ब्याण्णव जे भारतीय संविधानिक कलम आहेत गुन्हा दाखल आहे परंतु आम्हाला असं म्हणायचंय की गुन्हा दाखल असून देखील चार तारखेपासून आज तागाय पर्यंत या पोलीस प्रशासनानं ही जी मुद्दिमंद मुलगी आहे जी बहिरी आहे जी लंगडी आहे जी आंधळी आहे हिच्यावरती अद्याप पर्यंत कुठल्याही पद्धतीच स्टेटमेंट नोंदवलं गेलं नाही आणि आम्हाला खरोखर वाटतंय काय हे स्टेटमेंट नोंदवलं जात नाही कारण का जर बहिरावर असा होत असेल अंधेरावर अन्याय होत असेल जर मुख्यावर अन्याय होत असेल तर दडकी महिला या बीड जिल्ह्यामध्ये सुरक्षित आहे का आणि हा सुरक्षितेचा प्रश्न या ठिकाणी आम्हाला बेडसावतोय म्हणून आमच्या जिल्हा अध्यक्ष माननीय प्रियंकाताई लांडगे यांच्या माध्यमातून हा रस्ता रोको बीड बीड जिल्ह्यामध्ये तेच या तालुक्यामध्ये घडतोय दुसरा मुद्दा असा आहे बांधवानं बघा की या केज मध्ये हे गुन्हा करतोय सोळा वर्षाची जी मुलगी अल्पोईन नाही आणि त्या मुलीच्या एका गालपाडे नावाच्या व्यक्तीनं जे एका पद्धतीने अजिंक्य गाल पडेल त्याने तो रेकॉर्ड वरील गुन्हेगार वरतीचा हा व्यक्ती असून त्यानं लावून पळून नेलेला आहे त्याच्या या पोलीस प्रशासनाला आहे की त्याचे फोन त्याच्या मुलाला मित्राला येत त्यांच्या नातेवाईकाला येते त्यांचा सीडीआर काढा त्याचे कॉल डिटेल्स काढा आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करा मग आज गेल्या अनेक दिवसापासून तारखेपासून गेल्या महिन्यातल्या हा गुन्हा दाखल झाला असेल तर पोलीस प्रशासन यामध्ये कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि कुणाला बचवण्याचा प्रयत्न करतोय आमची या पद्धतीनं या ठिकाणी रास्त मागणी आहे जर या माध्यमातून जर चार्जशीट या आरोपीला दिरंजावीच्या पद्धतीनं अटक नाही केलं तर त्या आरोपीला

काम करत असताना संसदेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या वे पद्धतीची भूमिका घेत आहेत मग या बीड जिल्ह्यामध्ये आपण जर या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं असेल तर या ठिकाणी लक्ष आहे का आणि आपण या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलंय का हा जनतेला तुम्हाला आम्हाला पडलेला प्रश्न आहे म्हणून मला आज सांगायचंय बीड जिल्ह्याच्या महिला सुरक्षित करायच्या असतील बीड जिल्ह्याच्या महिलाला संरक्षण द्यायचं असेल मी माननीय येथील पोलीस प्रशासन असेल माननीय या तालुक्याचे डीवायस असतील यांना विनंती करतो की आपण जाती स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि तात्काळ आरोपीला अटक करावं